विनंती असेल. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रगती हेमंत देशमुख यांच्याकडनं 2000 रुपयाचा मंडळासाठी देणगी आलेली आहे, तर मंडळ आभारी आहे. Bori versus Nandgaon, ground number 1 वर सामना पाहायला मिळतोय आपल्याला. इथे मात्र हो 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 नक्कीच चांगली उत्कृष्ट अशी पकड पाहायला मिळते आपल्याला. गौरव नाईक पंच बोलवत आहेत. आता मात्र सामन्याला खरी सुरुवात झालेली आहे. 65 किलो वजनाचे सामने, कोण हारेल कोण जिंकेल, कोण होईल 15,000चा मानकरी, सकाळी माहिती पडेल. चला विनंती असेल, पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आपण यायचं आहे आणि नाव नोंदणी करून घ्यायची आहे. त्याचनंतर लगेच आपण वजन काट्याकडे जायचं आहे आणि वजन करून घ्यायचं आहे.
इथे मात्र 1-7 असा गुणफलक पाहायला मिळतो आपल्याला ग्राउंड नंबर 1 वर. त्याचनंतर ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना तो म्हणजे असेल श्री मराई बांधण वर्सेस खारापटी, अलिबाग तालुका वर्सेस roha तालुका. आणि विनंती असेल हा मधला पॅसेज आहे ना तो खाली करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून कोणताही त्रास होणार नाही स्वतःला आणि खेळाडूंना सुद्धा. चला ग्राउंड नंबर 2 चा सुद्धा सामना हा चालू झालेला आहे, बांधण वर्सेस खारापटी. आणि त्याचनंतर हा ग्राउंड नंबर 2 वर सॉरी 1 वर सामना चालू आहे तो म्हणजे भैरवनाथ नांदगाव वर्सेस अक्कादेवी बोरी. पहा मित्रांनो, ग्राउंड नंबर 1 साठी पहिला पुकार असेल.
इथे मात्र ग्राउंड नंबर 2 वर सामना आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजे बांधण वर्सेस खारापटे. तिथे मात्र एक तुळशीची लढत पाहायला मिळेल नक्कीच, ह्याच्यात कोणती शंका नाही. 0-2 एक गुणाची फक्त लढत आहे जे. आणि इथे जवळजवळ जर आपल्याला प्रेक्षक पाहायला मिळतात तर 500 ते 1000 प्रेक्षक आलेले आहेत, कबड्डी प्रेमी आहेत. आणि ती रस्त्यावर वाहने आहेत ना मित्रांनो, जरा खाली लावा, कारण की मोठ्या गाड्या येतात, कोळशाच्या गाड्या येतात, तर विनंती असेल थोड्या खाली लावायचे आहे, रस्त्याच्या खाली लावायचे आहेत मित्रांनो. कोणताही त्रास होणार नाही तुमच्या बाईकला सुद्धा आणि जो वाहन चालक असेल त्याला सुद्धा. हो हो हो, खारापटी संघ मात्र इथे थांबत नाही. हो हो हो, चला मित्रांनो, सामन्याला सुरुवात झालेली आहे. इथे मात्र 20 गुणाच्या आघाडी पाहायला मिळते आपल्याला ती बोरी या संघाकडे. नक्कीच चांगले ग्राउंड नंबर 2चा सामना नक्कीच लास्टच्या चढाईपर्यंत जाईल. एक गुणाची मात्र लीड आहे ती म्हणजे बांधण या संघाकडे. पहा मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी पुकार असेल जय हनुमान धेरण वर्सेस धाणकाणे. विनंती आहे, जय हनुमान धेरण वर्सेस धाणकाणे ग्राउंड नंबर 1 वर. यानंतर होणारा सामना असेल धेरण वर्सेस धाणकाणे. आपल्याला पहिला पुकार आहे मित्रांनो, काही क्षणातच हा सामना संपेल, आपण तयार व्हायचा आहे. पहा मित्रांनो, त्याचनंतर ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान तलवडे वर्सेस जय हनुमान मोरोंडे. ग्राउंड नंबर 2 साठी पहिला पुकार असेल. चला मित्रांनो, पहा मित्रांनो, ज्या संघाने वजन नाही केलं ना, वजन करून घ्यायचं आहे.
बोरजे, काल भैरव बोरजे आपण वजन करून घ्यायचं आहे, विनंती असेल आपल्यांना, मंडळाकडनं आपल्यांना विनंती आहे. चला ग्राउंड नंबर 1 हा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी होणारा सामना असेल तो म्हणजे जय हनुमान धेरण वर्सेस धानकाणे.